सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा. सामाजिक वनिक सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारामार्फत ज्ञानगंगा अभयारण्य येथे निसर्ग शिबिराचे आयोजन दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. सदर शिबिरात तेल्हारा तालुक्यातील श्री पुंडलिक महाराज विद्यालय, माळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथील विद्यार्थ्यांनी एन्व्हायरमेंट एज्युकेशन प्रोग्राम अंतर्गत निवड करून ज्ञानगंगा अभयारण्य येथे संरक्षित क्षेत्र, वेगवेगळ्या स्वरूपाची परिसंस्था, उदाहरणार्थ गवताळ प्रदेश, पाणथळ प्रदेश इत्यादी अनुभव येण्यास्तव उपक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर उपक्रमात शालेय विद्यार्थ्यांना ज्ञानगंगा अभयारण्य येथील विविध वृक्ष प्रजाती, गवत, तेथील प्राणी तसेच पक्षीबाबत परिपूर्ण माहिती सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा तसेच वन्यजीव विभाग परिक्षेत्र खामगाव येथील अधिकारी कर्मचारी यांनी दिले. तसेच मानव व वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष कमी वन्य प्राणी याच्याकरिता विविध कार्य वन व वन्यजीव विभागामार्फत करण्यात आले असल्याबाबत माहिती देऊन सदर बाबतीत मचान, पाणवठे इत्यादीबाबत माहिती वन्यजीव विभाग येथील श्री भालेराव वनरक्षक यांनी दिली व तसेच वन परिक्षेत्र अधिकारी तेल्हारा सौ श्रद्धा जयस्वाल यांनी आगीच्या हंगामात जंगलाला मोठ्या प्रमाणात आगी लागत असल्याने सदर बाबतीत फायरलाईन, ब्लोअर मशीन, मचान इत्यादीबाबत माहिती दिली. तसेच जंगलांना आगी लागू नये, जंगलांचे संरक्षण व्हावे याकरिता जनजागृती करून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे याबाबत आवाहन केले. तसेच मानव व वन्य प्राणी संघर्ष व सहचार्याबाबत जागृती शालेय विद्यार्थ्यांमार्फत करण्यात आली. वन व वन्यजीवाविषयी जागरूकता निर्माण करण्यास्तव करोना काळात प्राणवायूकरिता मोठ्या प्रमाणात पर्यावरणातील असमतोल झाला असल्याने झाडाचे महत्त्व मोठ्या प्रमाणात सर्वांनाच कोरोना काळात जाणीव असल्याने जीवनात एक तरी वृक्ष लावावे असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा यांनी केले. शालेय विद्यार्थ्यांना जैवविविधतेबाबत माहिती वनपाल श्री गिरणारे यांनी दिली. वन्यजीवांचे संरक्षण व संवर्धन तसेच वृक्ष लागवडबाबत संदेश देऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली. तसेच शालेय विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत कविता तसेच नाट्याद्वारे प्रस्तुत केले. वन्यजीव विषयी आपले मन प्रकट करून नाट्याद्वारे वृक्षांचे मनोगत अतिशय चांगल्या प्रकारे प्रस्तुत केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.